नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात प्रथमच चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्याचे कार्यसम्राट आमदार राजेश पाटील पुरस्कृत आमदार केसरी बैलगाडा शर्यत 2024चे दिनांक 6 मार्च रोजी आयोजित करण्यात आले आहे. गडहिंग्लज तालुक्यातील सरूळ येथे एक दिवसीय शासकीय नियमानुसार भव्य खुल्या बैलगाडा शर्यतीसाठी तब्बल 3,66,000 रुपयांची 21 बक्षिसे विजेत्यांना देण्यात येणार आहेत, अशी माहिती अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य संचलित चंदगड गणित आजरा तालुक्याचे अध्यक्ष व माजी सरपंच एकनाथ कांबळे यांनी दिली. बुधवार दिनांक 6 मार्च 2024 रोजी सकाळी 8 वाजता आमदार राजेश पाटील यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार असून प्रथम क्रमांकासाठी 51,000 रुपये रोख, द्वितीय क्रमांकासाठी 45,000 रुपये रोख, तृतीय क्रमांकासाठी 40,000 रुपये रोख अशी अनुक्रमे बक्षीस देण्यात येणार असून अजून 21 बक्षिसांची खरेदी देखील करण्यात आली आहे. विजेत्या प्रथम तीन क्रमांकाला आकर्षक चषक, उर्वरित सर्व विजेत्यांना स्पर्धकांना शिल्ड व सहभागी सर्व बैलजोडी मालकांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क 3500 रुपये असून या स्पर्धा खुल्या असल्याने भारतातील कोणत्याही राज्यातील बैलजोडी मालक या स्पर्धेत सहभागी होऊ शकतो. स्पर्धा संयोजनासाठी संघटनेचे पदाधिकारी प्रवीण गुडुळकर, संजय बेनके, युवराज पाटील, बबलू पाटील, बबन नाईक हे परिश्रम घेत आहेत. तर या भव्य बैलगाडा शर्यतीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन देखील यावेळी संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.